माझ्याकडे कोणतेही कारखाने अथवा संस्था नाही, त्यामुळे ईडी वगैरे माझ्याकडे येण्याचा प्रश्नच येत नाही, असा टोला आमदार प्रणिती शिंदे यांनी लगावला.
आमदार प्रणिती शिंदे यांनी मंगळवेढा तालुक्यातील दक्षिण भागातील दुष्काळी गावे एड्राव, खवे, जित्ती, निंबोणी, भाळवणी, हिवरगाव, खुपसंगी, जुनोनी, गोणेवाडी, लक्ष्मी दहिवडी, आंधळगाव, गणेशवाडी, शेलेवाडी, अकोला, कचरेवाडी इथं भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी बोलताना आमदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की, काही दिवसांपूर्वी मंगळवेढा तालुक्यातील अनेक गावातील सरपंच, पदाधिकारी आणि नागरिकांनी पाण्याच्या प्रश्नांविषयी निवेदन दिलं, म्हणून आपण मंगळवेढा तालुक्यातील पाण्याचा प्रश्न विधानसभेत मांडला. पाण्यासाठी आपण निश्चित पाठपुरावा करू, अशी ग्वाही त्यांनी दिली. सध्याच्या खोके सरकारला लोकांच्या प्रश्नांशी काही देणं घेणं राहिलेलं नाही, ते आपल्या राजकारणात व्यस्त आहेत. माझ्याकडं कोणताही कारखाना अथवा संस्था नाही, त्यामुळं ईडी वगैरे माझ्याकडे येण्याचा प्रश्नच नाही, म्हणून सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जोरात बोलते. आमदार खरेदीसाठी 50-50 खोके देणारे सत्ताधिकारी मंगळवेढा तालुक्यातील पाणी प्रश्न सोडवण्यासाठी निधी देण्यास टाळाटाळ करत आहेत, पण आता मी या प्रश्नात लक्ष घातलं आहे. मंगळवेढा तालुक्याला त्यांच्या हक्काचं पाणी मिळवून दिल्याशिवाय गप्प बसणार नाही, अशी ग्वाही आमदार प्रणिती शिंदे यांनी दिली. या दौऱ्यात शिवाजीराव काळुंके, तालुका अध्यक्ष प्रशांत साळे, शहर अध्यक्ष राजेंद्र चेळेकर, सुरेश कोळेकर, पांडुरंग जावळे, अर्जुन पाटील, पांडुरंग माळी, मनोज माळी, युवक अध्यक्ष रविकिरण कोळेकर, मनोज यलगुलवार, विनोद भोसले, दिलीप जाधव, शिवशंकर कौचाळे, मारुती वाकडे, संदीप पवार, अजय आधाटे, बापू अवघडे, तिरुपती परकीपंडला, नाथा ऐवळे, पांडुरंग निराळे, संतोष क्षीरसागर, अमोल भमाणे यांची उपस्थिती होती.